नमस्कार. आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंना भेटायला आलेले असतात आणि मधुभाऊंना म्हणतात, मधुभाऊ आपल्याला परत एकदा आश्रमामध्ये जावं लागेल. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो मी यायला तयार आहे, मी कितीही वेळा आश्रमामध्ये यायला तयार आहे, कारण मला ना निर्दोष सुटायचं आहे. आता अर्जुन, मधुभाऊ आणि सायली आश्रमामध्ये येतात. आता तिथे आल्यावर ते सर्व परत एकदा पुरावे गोळा करत असतात. चैतन्यसुद्धा असतो. चैतन्यानेच परत आश्रमामध्ये पुरावे गोळा करण्याची परमिशन घेतलेली असते. सर्वजण मिळून पुरावे शोधत असतात. आता तेवढ्यात अर्जुनला शोधता शोधता एक त्याच्या हातात फोटो लागतो आणि तो फोटो बघतो तर तो लहान मुलीचा असतो. तो मधुभाऊंना विचारतो, मधुभाऊ हा कोणाचा फोटो आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा तर सा साऊबाळाचा फोटो आहे. आता अर्जुनला ते बघून मोठा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, हा कुणाचा फोटो आहे मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, सायलीचा. अहो हा माझ्या सायलीचा फोटो आहे लहानपणीचा. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? अहो हा तर तन्वीचा फोटो आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही रे, हा तन्वीचा नाही, हा सायलीचा फोटो आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक एक मिनिट, म्हणजे जेव्हा सायली लहानपणी तुम्हाला सापडली तेव्हा तिच्याकडे हा फोटो होता? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो, तेव्हा तिच्याकडे हा फोटो, लॉकेट आणि एक बाहुली होती. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ म्हणजे याचाच अर्थ खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे. तेव्हा आता सायली, मधुभाऊ, चैतन्य सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, काय, मी खरी तन्वी आहे? अर्जुन म्हणतो, हा हा फोटो जर तुमचा असेल ना तर खरी तन्वी तुम्ही आहात, कारण हा लहानपणीच्या तन्वीचा फोटो आहे. तेव्हा आता मधुभाऊ आणि सायलीला काही समजत नसतं. तेव्हा आता लगेच मधुभाऊ म्हणतात, हां बरोबर, असाच एक फोटो मी प्रियाच्या कपाटाकालमध्ये काल बघ बघितला आपण पुरावा शोधत असताना, तिच्या तो बॅगेत होता आणि म्हणूनच मी तो तिच्याकडे फोटो मागायला गेलो, तिला विचारलं सायलीचा फोटो दे लहानपणीचा, तर तिने दिला नाही. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्ट मधुभाऊ, म्हणजे तिने तो फोटो लपवला आणि ती काहीतरी लपवते, म्हणजे तिलासुद्धा माहीत आहे की खरी तन्वी ही सायली आहे, म्हणूनच तिने तो फोटो लपवला आणि कुणालाच दाखवला नाही. जर तिने कुणाला दाखवला असता, अश्विनला देखील दाखवला असता, तरी अश्विनने ओळखलं असतं की हा तन्वीचा फोटो आहे लहानपणीचा म्हणून. आणि खरी तन्वी तर सायली आहे हे तिलासुद्धा माहीत आहे. म्हणजे तिचा हा आता हा नालायकपणा आता सगळ्यांसमोर येणार आहे. चला आत्ताच्या आत्ता आपण घरात जाऊन प्रियाची परत एकदा सगळ्यांसमोर झडती घेऊया. तेव्हा सायली म्हणते, हो चला. आता सर्वच जण घरी येतात. घरी आल्यावर अर्जुन म्हणतो, प्रिया तुझ्या रूमची आम्हाला झडती घ्यायची आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही हा दादा, मी असं काही करू देणार नाही. तू कोणाच्याही सांगण्यावरून येशील आणि माझ्या बायकोच्या रूमची झडती घेशील, मी करू देणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, अश्विन हे करावंच लागेल मला, कारण तुझ्या बायकोचा नालायकपणा, तुझ्या बायकोचा घाणेरडा चेहरा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे. म्हणून आता अर्जुन प्रियाच्या रूमची झडती घेत असतो. आता प्रिया बाहेर उभी राहून नुसती तिच्या मनामध्ये धाकधूक होत असते, तिला डरडरून घाम फुटलेला असतो. आता सायली, मधुभाऊ आणि अर्जुन तिच्या रूमची झडती घेत असतात. आता तिथे सायलीला एक गाठोडं सापडतं आणि त्या गाठोड्यामध्ये लपवलेला तो फोटो सापडतो आणि ती म्हणते, हा बघा फोटो. आता तो फोटो घेऊन अर्जुन बाहेर येतो आणि प्रियाला विचारतो, हा कोणाचा फोटो आहे?
तेव्हा प्रिया म्हणते, हा माझा लहानपणीचा फोटो आहे. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, नाही खोटा बोलतेस तू, हा तुझ्या लहानपणीचा नाही तर हा सायलीच्या लहानपणीचा फोटो आहे. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, मॉम डॅड पूर्णाजी, अहो खरी तन्वी ही प्रिया नसून तर सायली आहे, माझी बायको खरी तन्वी आहे. ते ऐकून आता सगळ्या सुभेदारांना धक्का बसतो. आणि हा बघा, हा लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे, बरोबर ना? सर्वजण बरोबर बोलतात. आणि हा फोटो जेव्हा सायली मधुभाऊंना सापडली ना तेव्हा हा सायलीकडे होता. तिच्याकडे एक लॉकेट होतं आणि तिच्याकडे एक बाहुली होती. तेव्हा कल्पना म्हणते, बरोबर, ज्या दिवशी तुमचा बड्डे होता दोघांचा तेव्हा हा फोटो आणि ते लॉकेट, अर्जुन तुझ्या गळ्यातलं लॉकेट तिला आवडलं होतं आणि तू तिला ते लॉकेट दिलं होतंस आणि तिची बाहुली, या तिन्ही गोष्टी बरोबर तिच्याकडे होत्या. तेव्हा आता सगळ्यांना समजतं की खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे. आता सगळ्यांनाच प्रियाचा घाणेरडा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.